छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आश्रमशाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन बिल ऑनलाईन सेटिंग चेंज करून जाणीवपूर्वक बेपत्ता करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आश्रमशाळा शिक्षक आणि कर्मचारी यांना योग्य तो न्याय देऊन वेतन दरमहा वेळेत द्यावे आणि संबंधित विभागाला विचारणा करावी अशी मागणी विभागीय आयुक्त यांना प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पाहुयात.
यावेळी विभागीय आयुक्त यांनी मुख्य कोषागार कार्यालय अधिकारी यांच्याशी चर्चा करणार आणि या घटनेमध्ये जे लोक दोषी आहेत त्या अनुषंगाने उचित कार्यवाहीसाठी आपले निवेदन संबंधित आयुक्त पुणे यांच्याकडे पाठवण्यात येईल असं आश्वासन दिले. या निवेदनावर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आश्रमशाळा शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने प्रहार शिक्षक संघटना राज्य समन्वयक विजय धनेश्वर, शिक्षक भारती राज्य संघटक अमोल बडे, महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक संघटना राज्य उपाध्यक्ष अमोल नवगिरे, प्रहार जिल्हा उपाध्यक्ष काकासाहेब शेजूळ, शिवाजी घुगे, सचिन ढमाले, अनिल राठोड, नंदू बोरसे, पंकज पवार, राजेंद्र सोनवणे यांच्यासह समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आश्रमशाळा आश्रमशाळा शिक्षक, शिक्षकेतर वे कर्मचारी यांच्या माहे मार्च दोन हजार चोवीसचं वेतन देयक पास झाल्यानंतरही ट्रेझरीमधून किंवा समाजसेवार्थ प्रणालीमधून ते वेतन अद्यापपर्यंतही कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा न झाल्यामुळं आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयात जिल्ह्यातील प्रहार शिक्षक संघटना, आश्रमशाळा शिक्षक, शिक्षकेतर संघटना, शिक्षक भारती संघटना यांच्या वतीनं, समन्वय समितीच्या वतीनं आज विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्तांना निवेदन सादर केलं. त्यावेळेस आमच्या ज्या नियमित घडणाऱ्या नियमित वेतनाच्या बाबतीत निर्माण होणारा प्रश्न मार्गी लावावा ही विनंती विभागीय आयुक्तांना करण्यात आली.